आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चाकू हल्ला तसेच गोळीबार करून ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना एमआयडीसी वाळूज पोलिसांनी केली अटक. एमआयडीसी वाळूज परिसरातील मुख्य वर्दळीच्या महाराणा प्रताप चौकातील वर्दळलेल्या रस्त्यावर बत्तीस वर्षीय तरुणावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपींना एमआयडीसी वाळुंज पोलिसांनी अटक केली असून योगेश नंदू सांगळे, सागर बारसकर, राज संजय बर्फे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. बुधवार दिनांक चोवीस रोजी अटक करण्यात आलेल्या हल्लेखोरांनी भोलानाथ शामराव कडमिंचे या बत्तीस वर्षीय तरुणावर चाकूचे वार करत पिस्टलमधून गोळी झाडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र पिस्टलमधील मॅगझिन खाली पडल्यानं गोळीबार न झाल्यानं मोठा अनर्थ टळला होता. या घटनेत बत्तीस वर्षीय भोलानाथ हा गंभीर जखमी झाला होता.